नमस्कार, मी चिंचवाडी बोलते. चिंचवाडीकरांनो, नमस्कार, आशीर्वाद. कसे आहात सगळे? काय मला ओळखलत नाहीत ना? अहो, मी तुमची सर्वांची लाडकी चिंचवाडी. कधी बोलण्याचा, तुमच्यासमोर संवाद साधण्याचा योग आलाच नाही, म्हणून आवाज ओळखला नसावा. कधीपासून तुमच्याशी बोलायचं होतं, पण कधीच संधीच मिळाली नाही. आज संधी मिळाली. बरं, चिंचवडीकरांनो, खूप व्यस्त असाल तुम्ही आपापल्या कामात. चांगली गोष्ट आहे, प्रत्येकाने व्यस्त असलंच पाहिजे. पण पुढची 5 मिनटं तरी सगळी कामं विसरून मी काय बोलते तिथे लक्ष द्या. मी तुम्हा सर्वांची जन्मदाती आई म्हणजे चिंचवाडी. प्रत्येकाचं काही ना काही म्हणणं असतं, माझंसुद्धा आहे, म्हणून मी हे पत्र लिहिलं आहे. पहिल्यांदा इतिहास किंवा परंपरेकडे वळून पाहिलं तर माझा कित्येक पिढ्यानपिढ्याचा इतिहास आहे. मुलांनो, तुम्हाला माहीत आहे माझं चिंचवाडी हे नाव कसं पडलं? कारण पहिल्यांदा आपल्या इथे चिंचेची झाडं खूप होती, म्हणून तुमच्या पूर्वजांनी चिंचवाडी हे नाव ठेवलं. मी अगोदर छोटीशी चिंचवाडी होती, एक छोटंसं रोपटं होती. आज त्या रोपट्याचं मोठं वटवृक्ष झालंय, पण काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. सारखं मनामध्ये खुपत राहतंय. काय सांगू तुम्हाला, पूर्वी तुमची वाडी म्हणजे मी इतकी भरल्यासारखी असायची की विचारू नका. खूप आनंदी असायची. तो लहान मुलांचा किलबिलाट, मुलांचे इथून तिथून बागडणे असायचे, चुलीवरचं जेवण, त्याचा पसरलेला सुवास, पारावरच्या गप्पा, आपली एकामेकांप्रती असलेली आपुलकी. तुमच्या एकाला तरी साधं खरचटलं ना, तरी अख्खी वाडी धावून यायची. घरात पैशाची श्रीमंती कमी होती, पण मनाची श्रीमंती इतकी होती की एखाद्या करोडपतीला सुद्धा हरवेल. पण आता ते किलबिलाट, ते बागडणं, ते चुलीवरचं जेवण, त्याचा पसरलेला सुवास, त्या गप्पा, त्या आपुलकी, एकमेकांसाठी धावून जाणं, मनाची श्रीमंती, हे सर्व कुठेतरी हरवत चाललंय आणि मी सुद्धा खचत चालले. खरं सांगू, हे कशामुळे झालंय ते सुद्धा सांगते. मध्यंतरी निघालेलं ते फॅड, हो कसलं काय विचारताय? घरातून एक ना एक माणूस मुंबईला जाण्याचं. म्हणजे बघा ना, इथे राजासारखा राहिलेला माणूस आज मुंबईला जाऊन चाकरमानी झालाय हो. नाही, मी कुणाच्याही आड येत नाही. प्रत्येकाने प्रगती केलीच पाहिजे, पण स्वतःच्या आईला विसरता कामा नये. एखादा मुंबईकर, एखादा मुंबईला गेलेला माझा पोर सुट्टीला काय होईना थोडा दिवस यायचा, त्यातच काय तो माझा आनंद. त्यावेळेस एखादा मुंबईकर वाडीत आला की वाडी कशी वेगळीच वातावरण असायचे. मुंबईकरांचे भारीच कुतूहल असायचे. मुंबईकर सुद्धा तिथून वाडीत येताना खूप आनंदी असायचा, पण त्याच्या परतीच्या प्रवासाला मात्र कंठ दाटून यायचा. मुंबईकरांना निरोप देण्यासाठी सर्वजण कातळापर्यंत सोडायला जायचं. तिथे सोडायला जाण्याचा अर्थ म्हणजे